आहोत आणि या रस्त्यावर आता आपल्याला एक भेट झालेली आहे एका व्यक्तींबरोबर, जे आपल्याशी आता चर्चा करणार आहेत. आपलं नाव काय सर?
रोहित काळे,
आपण कुठल्या गावचे आहात?
राजेवाडी. अतिशय चांगल्या पद्धतीने आमदार साहेबांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये काम केलेलं आहे आणि यावर्षीही चांगल्या पद्धतीने काम करतील. आमची मूळ समस्या होती पाण्याची, purandar पाण्याची. ते पाणी आम्हाला गेली कंटिन्यू 3 वर्ष झालं अतिशय चांगल्या पद्धतीने मिळतं आहे, त्यामध्ये कोणताही खंड पडत नाही. असं कोणताही भेदभाव केला नाही आमदार साहेबांनी की या गावाला पाणी दिलं, त्या गावाला दिलं नाही पाणी.
नाव सांगा.
आपले आत्ताचे विद्यमान आमदार आहेत माननीय sanjay jagtap साहेब, यांनी अतिशय योग्य पद्धतीने नियोजन केलं आणि पाणी दिलं. आमच्या या साईडला इथलं महेंद्र कोलते म्हणून आहेत, त्यांनी पाठपुरावा करून कंटिन्यू आम्हाला पाणी देण्याचा प्रयत्न केला.
आत्ता जी निवडणूक होणार आहे दादा, त्या निवडणुकीत तिरंगा निवडणूक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, कुणाचं बिगुल वाजेल, कोण?
हो, नाही, निश्चितच आमदार साहेब येते पुन्हा एकदा. मग आत्ता जी महत्त्वाची गरज आहे लोकांना, इथल्या स्थानिक लोकांना ते पाणी पाहिजे, तुम्हाला बाजार पाहिजे मालाला. तुमच्या saswad ला बाजारपेठ उपलब्ध आहे आपले मालासाठी, ती पण मिळते इथं. पाणी वेळेला मिळाल्यामुळे त्यांचं ऊस उत्पादन वाढले लोकांचं. लोकांना विमानतळाची जास्त गरज नाही, गरज आहे पाण्याची. पाणी पाहिजे लोकांना, पाणी असलं उत्पादन वाढते लोकांचं.
तरुणाईचं काय म्हणणं आहे की काय जोश कुठं पाहिजे, तरुणाईचा जोश कुठे आहे आता सध्याला?
नाही, जोश अजून तरी आमदार साहेबांबरोबरच आहे. आमदार साहेबच पुन्हा एकदा होतील.